सगळ्यांनी पुढे लक्ष द्या. आपण या अगोदर काय केलं होतं? वर्ग शिकलो होतो. पण वर्ग शिकत असताना काय केलं होतं? एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग बघितला. त्यानंतर एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग बघितला. बरोबर आहे की नाही? एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्या कोणत्या? 10, 20, 40. एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्या 15, 25, 35, 45, 55, 65, 75, 85, 95. हे झाले एकक स्थानी 5 असणाऱ्या, एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा हे आपण या अगोदर शिकलो. आज आपल्याला एकक स्थानी 5 आणि एकक स्थानी 0 नसणाऱ्या संख्यांचा आपल्याला काय करायचा आहे? वर्ग. एकक स्थानी एकक स्थानी 0 किंवा 5 नसताना वर्ग काढणे हे आपल्याला पाहायचंय. आता मी घेते बघा 37चा वर्ग. 37चा वर्ग कसा काढायचा आहे किती सोप्या पद्धतीने पहा पुढं बरं का. स्वरा लक्ष दे. 37चा वर्ग काय करायचंय असं लिहून घ्यायचं. 3चा वर्ग 9, 7चा वर्ग शाबास. आता काय करायचंय पुढची प्रक्रिया की ह्या तिघांचा काय करायचा? गुणाकार करायचा. काय करायचा? 3 सत 21 आणि 21 दुने 42. किती? हा. आता पुढची प्रक्रिया बघा. आता पुढं काय करायचंय? 9 लिहून टाकायचे. या दोघांची काय करायची? बेरीज. 4 आणि 2 6. या दोघांची करायची बेरीज. 9 आणि 4 बघा, म्हणजे हे झाला 37चा वर्ग. 37चा वर्ग आला 1369. हा ते हे वर्ग आला. हे झाला 37चा वर्ग. आता तुमच्यासाठी आहे, तुम्ही काय करायचं आहे? 47चा वर्ग मला काढून दाखवायचा आहे. हा आहे तुमच्यासाठी होमवर्क. लिहून घ्या. आवडली का ट्रिक? आवडली? छान.